नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो होते. मागे आपण कोरोइजाची व्हिडिओ काढली होती आणि जी कोंबडी होती म्हणजे पिल्लू होता तो व्यवस्थित झाला आहे की नाही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवायचा होता. आणि मित्रांनो, म्हणजे कसं आहे, तुम्हाला दाखवली की कसं माणसाला समजतो पण की खरंच आपण हे उपाय केल्यानंतर आपली कोंबडी चांगली होते. तर मी आज तोच पिल्लू म्हणजे तुम्हाला दाखवणार आहे. आता ती मोठीसुद्धा झालेली आहे आणि तुम्हाला दुसरं एक सरप्राईज म्हणजे माझ्यासाठीच झालं आहे, तर ते तुम्हाला काय झालं आहे ते नक्कीच दाखवतो. तर चला पाहूया. तर हे बघा मित्रांनो, जो पक्षी आपला त्याचा डोला खराब झाला होता, तर हा पक्षी आहे तो. तर हे बघा, आता त्याची साईजसुद्धा मोठी झालेली आहे आणि एकदम व्यवस्थित झालेलं आहे आपलं, म्हणजे ही कोंबडी झालेली आहे. तर तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे या साईडचा डोलासुद्धा बघा आणि या साईडचा डोला बघा. आपला हा डोला खराब झालेला होता, तर एकदम व्यवस्थित झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, तर कोरायजाचे व्हिडिओ तुम्हाला लिंक देईन या व्हिडिओमध्ये, म्हणजे काय झालं होतं ज्यांनी बघितले नसेल त्यांना समजेल आणि त्याच्यानंतर आपला पक्षी कसा व्यवस्थित झाला आहे तो तुम्हाला समजेल. तर मित्रांनो, आता तुम्ही पाहिला, आता आपण हा पिल्लू सोडून देऊ. बघा, सोडून देऊ पूर्णपणे. बघा, एकदम ॲक्टिव्ह आहे, तिकडे गेला, एकदम खूप असा चांगला असा पिल्लू आहे. आणि मित्रांनो, पूर्ण आपल्या कोंबड्या आहेत त्या गावठी आहेत. गावठी कोंबडी हीच आपली ओळख, अशा प्रकारच्या कोंबड्या आहेत. आणि मित्रांनो, हे बघा, तुम्ही ही कोंबडी बघत असाल तर हाच सरप्राईज आहे आपला. तर मित्रांनो, काय झालं होतं माहीत आहे का, ही कोंबडी एक महिन्यापूर्वी माझ्या कुंपाऊंडमधनं म्हणजे शेडमधनं निघून गेली होती आणि ती मला बाहेर 2-3 वेळा मिळाली होती. तर मी तिला 2-3 वेळा आतमध्ये आणलं तरी ती सुद्धा बाहेर जायची आणि नंतर ती गायबच झाली. म्हणजे ती बाहेर कुठेतरी तिने अंडी वगैरे घातली आणि ते अंडी घालायला गेले असतील 15-16 दिवस आणि खोड झाला 21 दिवस. तर तिने बाहेर अंडी घालून तिने पिल्लं काढली, फक्त 2च पिल्लं काढली. ते अजून अंडी कुठे घातली ते मला बाहेर माहीतच नाही. आणि ते आज मला शेडच्या बाहेर दिसली फिरताना, तर मी कोंबडी लगेच ओळखली. मला वाटलं की ही कोंबडी आपली मरून गेली असेल. तर आता 2 पिल्लं घेऊन आलेली आहे. तर त्या कोंबडीला एक पिल्लू तिने तिच्या जवळ घेतला आणि हा एक पिल्लू. तर आपण असे दोन्ही पिल्लू घेऊन तिला मग आतमध्ये आणले आणि ह्या कप्प्यामध्ये सध्या ठेवून दिली आहे. तर मला आश्चर्यच वाटलं की कोंबडी आपली 1 ते 1.25 महिन्यानंतर म्हणजे आपल्याला मिळाली. तर चांगलं वाटलं मला. तर जर तुमच्याबद्दल कधी असा किस्सा घडला असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट कळवा. आणि हाच आपला सरप्राईज होता मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर बघा मित्रांनो, मी त्या कोंबडीला बाहेर सोडलेली होती, तर तिचा ठिकाण आपल्याला सापडलेला आहे. हे बघा, इथे ती आहे, तो एक पिल्लू तिचा. तर तिचा ठिकाण आपल्याला सापडला आहे. आपण आता बघू तिची अंडी वगैरे आहेत का तिथे, की खाल्ली कोणी कोंबडीने वगैरे दुसऱ्या काय. तर पकडतो तिला आता. तिला मित्रांनो मी संध्याकाळच्या वेळी सोडून दिली, म्हणजे ती कुठे जाते ते बघायचे होते. तर तिचा ठिकाण आपल्याला सापडला. हाच नक्की तिचा ठिकाण असेल, कारण की जागेवरून हालतसुद्धा नाही आहे ती. तर आता पकडतो तिला. तर इथं तिथं दिसत नाही आहेत अंडी वगैरे, पण पिल्लं सोडलेली आहे बघा. तर इथेच नक्की तिचं ठिकाण असेल. अंड्याचे कवच वगैरे दिसतात, पण अंडी इथे दिसत नाही आहेत किंवा दुसरं पिल्लं वगैरे काय केलेलं दिसत नाही आहेत. हाच तिचा ठिकाण होता. आता अंडे वगैरे काय झाले आपल्याला माहीत नाही आहेत. तर आता आपण पिल्लं वगैरे घेतले, कोंबडी घेतले पुन्हा, आणि आता घेऊन चाललो आहेत. आणि मित्रांनो हे बघा, आपली ही 20 पिल्लं आहेत, इथे ब्रूडिंगला ठेवलेले आहेत आपण. आता यांचा पेपर काढायचा आहे आणि इथे भुसा टाकायचा आपल्याला. तर खाद्य वगैरे पाणी वगैरे ठेवलेलं आहे. तर आपण आता ही पूर्ण पेपर काढून त्यांना तिथे भुसा असं तूच टाकणार आहोत. आणि इथे सुद्धा आपली पिल्लं आहेत बघा, इथे चांगल्या क्वालिटीची पिल्लं आहेत. आपण ब्रूडिंग करतो. हे बघा, मस्त मोठी अशी पिल्लं झालेली आहेत सर्व. तर मित्रांनो आता संध्याकाळची वेळ झाली आहे. तर आपल्या सर्व कोंबड्या आतमध्ये आलेल्या आहेत. सर्व म्हणजे अजूनपर्यंत आलेल्या नाही, बाहेर खाद्य खात आहेत, पाणी पित आहेत. तर ह्या बघा आपल्या अशा कोंबड्या आल्यात, अर्ध्या कोंबड्या. आणि ह्या कोंबड्यांना सवय इथेच बसण्याची आहे त्यांना, त्यानंतर उडवल्या जातात इकडे बाहेर. ह्या बघा सर्व अशा कोंबड्या मस्त आलेल्या आहेत. अजून इकडे आपल्या अर्ध्या कोंबड्या आहेत बाहेर. तर मित्रांनो तुम्हाला कसं आपल्या कोंबड्या बघा पूर्ण गावठी आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आपला कसा वाटला, आपल्या कोंबड्या कशा आहेत, चांगल्या वाटल्या ना तुम्हाला? तर मित्रांनो, तर आपण व्हिडिओ का टाकली होती, जेणेकरून सर्वांना समजलं पाहिजे की आपला ज्या पिल्लांना प्रॉब्लेम होतो तो सॉल्व्ह होतो आहे की नाही. त्यासाठी मी फक्त ही व्हिडिओ बनवली आहे. आणि एक आपल्याला कोंबडीचा सरप्राईज म्हणजे ती मिळाली म्हणून तो पण विषय मी याच्यामध्ये घेतला. आणि खूप मला चांगलं वाटलं की आपल्याला भरपूर दिवसानंतर आपली स्वतःची कोंबडी आपल्याला मिळाली. मला तर वाटलं होतं की ती कोंबडी मरून गेली, पण चांगली गोष्ट आहे कोंबडी मिळाली. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले मित्रांनो? व्हिडिओ चांगले वाटले तर नक्कीच लाईक करत जा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.